महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अमरावती. नवनीत राणा यांच्या पराभवाचं दुःख आम्हाला आहे. त्यांच्या पराभवासाठी ज्या दगाबाजांनी दगा दिला त्यांना मात्र येत्या काळात निश्चित धडा शिकवू, असा इशारा बडनेराचे आमदार रवि राणा यांनी दिला आहे. लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांच्या पराभवानंतर पहिल्यांदाच आमदार रवि राणा यांनी आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी नवनीत राणा यांच्या पराभवाची जबाबदारी ही पूर्णतः माझीच असल्याची कबुली देखील आमदार रवि राणा यांनी दिली. 5 वर्षात खासदार नवनीत राणा यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघाचा विकास केला. अमरावतीचं नाव देशपातळीवर त्यांनी मोठं केलं. आता लोकसभा निवडणुकीत त्या निवडून आल्या असत्या तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना मंत्रिपद देखील असतं, असं मत बडनेराचे आमदार रवि राणा यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, अमरावती.
खंडवा याला राष्ट्रीय महामार्गासंदर्भात अंतिम मान्यता देशाची केंद्रीय समिती त्याला देत आहे. असे अनेक कामं जे अमरावती जिल्हाच नाही, संपूर्ण अमरावती जिल्ह्याचं नाव उंचवणारं कामं, महाराष्ट्राचं नाव उंचवणारं काम खासदार नवनीत राणांनी पार्लमेंटमध्ये केलं. शेतकरी असू द्या, शेतमजूर असू द्या, प्रत्येकाचा आवाज उचलला, जनसंपर्क ठेवला, लोकांमध्ये नेहमी काम केलं, त्याच्यानंतर त्यांचा पराभव झाला. हा आमच्यासाठी मोठा चिंतनाचा विषय आहे आणि या चिंतनाच्या विषयावर मला असं वाटतं की जेवढं चिंतन केलं तेवढं कमी आहे आणि अजूनही आम्ही त्याच्यावर पूर्णपणे चिंतन करून ज्या काही सुधारणा आहे त्या आम्ही करणार आहे आणि पुन्हा लढाईमध्ये उतरणार आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.